बदाम देते तुला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:20 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आम्ही आणला आहे आज गणपती. तर काल उशिरा आणला, तर गणपती यावर्षी खूप महाग होते. तर कसा वाटला आमचा गणपती बघा. तर मंगलमूर्ती मोरया. तर आत्ताच आरती झाली जस्ट. इकडे अन्वी आणि Shivam. तर Shivam आणि अन्वी खुश झालेले. अरे अन्वी,
बाळा कसं लपत होता रात्री.
बाळ्या बाळ्या घाबरत होता गणपती बाप्पाला.
घाबरत नाही, आनंद झाला होता आणि घाबरत पण होता.
हा का बाळ्या, गणपती बाप्पा कुठे आपला?
हा.
तिकडं. हा हा
ही छोटा छोटा बैल झाल्याचं पाणी पित आहे.
हा.
छोटा बैल बदाम खातो.
तर आत्ताच आरती झाली एवढ्यात.
अगरबत्ती नाही पेटवली.
तर अगरबत्ती लावायची राहिली. आणि सकाळी सकाळी आपला चालू आहे इथे स्वयंपाक. तर आज बनतोय रवा शिरा.
पाहिलं.
तर मित्रांनो, 250 रुपयाला याच्यापेक्षा थोडा मोठा गणपती भेटत होता मला, पण काय झालं रात्री द्यायनाच तो मला. 150ला मागत होतो मी, पण 150ला देत नव्हतं. खूप लेट गेलो होतो, म्हणजे मी 10 वाजता गेलो होतो मी संपलं कारण ऑर्डर मारण्यात बिझी होतो. एक गिग तसं मी अनकम्प्लीट टाकला, तर गणपती घ्यायचं होतं, कारण सर्व दुकाने स्टॉल उठून गेले होते, एक दोन स्टॉल उरले होते. तर तेवढ्या तेव्हा मला भेटला 50 रुपया किमतीचा.
तिथं जाऊ तिथं
तर मला 250वालाच घ्यायचा होता, पण म्हणलं जाऊ दे, पैशाची पण थोडी अडचण आहे.
झोपेत पांघरून घेत नाही मग काच काय नाटक तुला सांगायचं पांघरून घेऊन झोपायचं.
तर पैशाची अडचण असल्यामुळे मी घेतला नाही. नंतर म्हणलो घेऊ कधीतरी. काल रात्री नेमकी पैसे कमी होते, 100 रुपयेच होते खिशात, तर जास्त पैसे नव्हते,
परत खाताला एवढा चालू होतोय.
तर घेतला असता. तर 4 ॲपल उरले, तर आता खाऊ.
दाबली का मूर्ख?
काय झालं अन्वीला?
डोकं पांघरून घेऊन झोपत नाही रात्री झोपेत हवा लागत मलाच कसं राहू देते हवेने.
तर मित्रांनो, सर्दी काही जाऊ नाही राहिली, गोळ्या तर घेतोय दररोज रेग्युलरप्रमाणे. तर जस्ट शिरा होईल, मग निघायचं आहे आपल्याला 8:45 वाजता.
मच्छर
अरे Shivam काय करतो?
सांगितलं तुम्ही मच्छर चावलं बघ.
मग काय करू मग?
पॅन्ट घाल ना. पॅन्टच नाही बाळाला. तर मित्रांनो, आज पण गिग बुक केले 9 ते 4पर्यंत, तर 4पर्यंत जायचं आहे.
अरे बोल.
त्याच्यानंतर पुन्हा 6 ते बघू जाऊ का नाही. तर आज पण 5,000 एक झाले पाहिजे, कारण पैसे पण द्यायचे दुधाचे वगैरे, आणि बरेचसे पैसे बाकी आता. तर दुधाचे अजून पुढल्या हप्त्यात म्हणजे 16 तारखेला आहे, अजून बरंच लांब आहे. तर 8:30 वाजलेत. अरे काय करते?
झोपेत आज रात्रभर उघडी झोपेले पांघरून टाकलं का मुला आठवण द्यायची ना, नाकाच्या आगावर राहिले मला झोप येते.
तर अन्वी रात्री पांघरून झोपली नव्हती, त्याच्यामुळे तिला पण सर्दी वाढली रात्रीतून.
औषधांचा पावर असलं पांघरून झोपावं लागत.
हो, अन्वीची सर्दी लय बेकार आहे. अन्वी लय रडते सर्दी झाल्यावर.
सर्दी कोणता आजार नाही तिचा चांगला आहे, नुसतं रडत राहते.
हां, नाकाला खाज आले.
मच्छर चावली.
हा, नाकाला काय.
तर गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, हरतालिकेला एवढं सामान आणलं होतं पण काही यूज नाही झालं, तर ते गणपतीसाठी यूज केलं आहे. तर छान असा आपला गणपती बाप्पा. जय गणपती बाप्पा मोरया, जय गणेशा. अरे बाळा, बाप्पाचे पाय पड. प्रसाद प्रसाद संपला. तर मित्रांनो, नेमकी नारळ आणला नाही रात्री, तर नारळ आणायचा आज आणू. देवदर्शन आले.
बापा काल कुठं ठेवलाय? मागे ठेवा ना त्याच्या त्याच्या जागेवर.
तर मित्रांनो, रात्रीचा बाप्पा इथे होता, इथे ठेवून दिला. मित्रांनो, दाढी कटिंग पण वाढली, तर कटिंग करायची होती आज नेमकी, तर थोडा टाईम काढावा लागेल कटिंगला. तर म्हणलो मंगळवारीच करावं असं वाटतंय, म्हणजे निवांत.
मंगळवार नाही
मी करत असतो कोणत्या पण वारी, मला चालतं कोणत्याही वारी. फक्त मी सोमवार आणि शनिवार नाही करत मित्रांनो कटिंग, इतर वारी करतो मी.
जा का मग पॅन्ट आणि घालून घे. अजून देऊ का? क्रीमवाला देऊ का?
तर नाश्ता होतोय शिरा आज. तर वेळ पण कमी राहिला आहे माझ्याकडे, कारण गिग अनकम्प्लीट जायचा, 9लाच निघावं लागेल राईट. मित्रांनो, येतो दूध घेऊन, तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.